नमस्कार मित्रांनो, समाचार जंक्शन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सासवड पोलिसांनी लॅपटॉप व मोबाईल चोराला केली अटक. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथील ॲक्सेंचर मगरपट्टा येथील कंपनीमध्ये नोकरीस असणारे विद्यार्थी संगमेश्वर मंदिर येथे दर्शन घेऊन सकाळी साडेसात वाजता सासवड ते हडपसर पी एम टीने प्रवास करीत असताना तिकीट काढण्यासाठी बॅग चेक केली असता बॅगेची चेन कोणीतरी उघडलेली दिसली. बॅगमध्ये ॲपल कंपनीचे वॉच व पाकिट नव्हते. फिर्यादी वल्लकोंडा राजनरसिम्हा रेड्डी, वय वर्ष वीस, व्यवसाय सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग, राहणार घर नंबर एकतीस तीन बावीसशे सतरा, T N G O colony, Andhra बँकेचे बाजूला, तालुका हनमकोंडा, जिल्हा वरंगल, राज्य तेलंगणा यांनी दिले फि दिलेली फिर्यादवरून सासवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक पंचवीस बी एन एस तीनशे तीन दोन प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल केला. फिर्यादीचे ॲपल वॉच हे त्याचे आयफोन मोबाईलला कनेक्ट असल्याने त्याचे लोकेशन सासवड येस येथील पी एम टी स्टॉपसमोर येत होते. पोलीस प्रशासन लागलीच सदर ठिकाणी जाऊन परिसराची पाहणी केली. त्यानंतर सदरचे लोकेशन हे पुरंदर हायस्कूल समोरील असलेल्या साठेनगर येथील आले. तेथे जाऊन पाहणी केली असता वॉच मोबाईल फोनला कनेक्ट झाले. पोलिसांनी घराचा दरवाजा वाजवला. एक इसम घरातून बाहेर आला. त्यास त्याचे नाव विचारले असता त्याचे नाव गणेश मंजप्पा, वय वर्ष तीस, राहणार घर नंबर पाचशे पंचवीस, उदयराजा पालयम, तालुका तोटालम, जिल्हा अंबूर, राज्य तमिळनाडू असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याचे खिशामध्ये सदरचे चोरी झालेले ॲपल कंपनीचे तसेच त्याचे जवळ असलेल्या बॅगमध्ये तीन लॅपटॉप मिळून आले. सदर लॅपटॉपबाबत विचारपूस करता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. लागलीच त्याला ताब्यात घेऊन अटक केली. त्यानंतर पुढील तपासामध्ये आरोपीचे घरझडतीमध्ये पाच लॅपटॉप व नऊ मोबाईल फोन मिळून आले. असे एकूण आठ लॅपटॉप, नऊ मोबाईल फोन व चोरीस गेलेल्या ॲपल वॉच असा एकूण चार लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपीवर पुणे शहर येथे विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक ए एस चोरगे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे व माननीय पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, सासवड पोलीस स्टेशन यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम पालवे, पोलीस हवालदार सूरज नांगरे, पोलीस हवालदार रुपेश भगत, पोलीस हवालदार Abaso Bankar, police constable Akshay Chile, police constable Sagar Korde, police constable Pranay Makhare, police constable Vikas Omase, police constable Tushar Londe यांचे पथकाने केलेली आहे. आपण पाहतात समाचार जंक्शन न्यूज.
प्रतिनिधी कृष्णा फुलवरे.
नमस्कार, माझं नाव अ, ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. काल अ, सासवडला एक गुन्हा दाखल आहे चोरीचा, एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस. त्यामध्ये अ, गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत ते सासवडला सकाळी अ, संगमेश्वर मंदिर येथे दर्शनासाठी आले होते. तेथून ते हडपसरला आपल्या शा शाळा कॉलेजसाठी निघाले असता त्यांना वाटेत जेव्हा ते तिकीट काढायला त्यांनी बॅग उघडली तर त्यांच्या बॅगेतली पर्स आणि ॲपलचं वॉच त्यांना मिळून आलं नाही. त्यानंतर त्यांनी सासवड पोलीस स्टेशन इथे तक्रार दिली. तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी आम्ही अ, आरोपीचा त्या ॲपल वॉचचा लोकेशनचा मा माग काढला. त्या मागावर गेला असता अ, सदरच्या ठिकाणी ते एका ठिकाणी गेल्यावर ते एक वॉच कनेक्ट झालं. तो वॉच कनेक्ट झाल्यावर आम्ही त्या ठिकाणी त्या घरात घरा घराची झडती घेतली. सदर ठिकाणी हा आरोपी आणि त्याच्याकडनं आठ मोबाईल आणि आठ लॅपटॉप हस्तगत केलेले आहेत. आरोपी अटक केला, त्याला दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली आहे.
आरोपीकडून अजून काय माहिती मिळाली आहे का पुढील?
आरोपीकडे आता दोन दिवसाची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. अ, त्यांच्याकडे अजून इतर कोण साथीदार आहेत त्यामुळे आमचा तपास चालू आहे.
धन्यवाद.